सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे काम करायला जाणे, वेठी जाणे. वेठी म्हणजे बिगारी पैसे न देता काम करून घेणे. फक्त एका वेळेचे पैसे दिले असता असे लोक दिवसभर राबतात. असे मोलकरी एका मंदिरात झोपलेले होते. त्याच मंदिरात स्वामी पण पाण्याची मोरी जिथे होती तिथे त्या मोरीजवळ पहुडले होते. सकाळी सगळे उठले व कामाला निघाले, परंतु स्वामी तिथेच पहुडलेले. एक जणाने पाहिले व तो म्हणतो, अरे इथे एक जण लपलेला आहे. म्हणून स्वामींनाही काम करण्यासाठी चालवले व सर्व मोलकऱ्यांना आपापल्या पाणथेसी म्हणजे शेतातील पिकाची ओळ प्रत्येकाला वाटून देण्यात आली. वाळलेला हरभरा काढायचा होता. सर्वजण काम करू लागले. सगळ्यांच्या पाथा चालू लागल्या, परंतु स्वामींची पाथ चालत नव्हती. स्वामींनी कोरडं हरभरा पुढे ठेवून शांत बसलेले होते. हे पाहून एकजण मुदलापासी म्हणजे शेतमालकाला व मुख्य प्रमुखाला सांगण्यासाठी गेला व त्यांच्या पुढे सांगू लागला की सगळ्यांच्या पाथा चालतात, एकाच मोलकऱ्याची पाथ चालत नाही. असे ऐकताच मुदल ठाकूर शेतामध्ये आला व स्वामींना पाहिले व स्वामींपासी आला व स्वामींना पाहताच मग म्हणतो, अरे अरे पापी हो, हे पाप कोणी केले? स्वामींना कसं काय कामाला लावलं? घोड्यावरून खाली उडी मारली व स्वामींना दंडवत करून श्रीचरणाला लागला व विनंती करून एका वृक्षाखाली घेऊन गेला. स्वामींचे श्रीचरण प्रक्षाळन केले. शेतातले खाजे म्हणजे हरभरे, वाळूक, ओंबिया इत्यादी खाद्यपदार्थ आणले व स्वामींना समर्पित केले. स्वामींनी ते स्वीकार केले. तिथेच स्वामींना आरोगणा दिली. स्वामींनी त्यांच्या आरोगणेचा स्वीकार करून मग पुढे बीजे केले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे मुदलाच्या भजनाचा स्वीकार करण्यासाठी स्वामींनी हा योग घडून आणला. सर्वांमध्ये फक्त एकाच मुदल ठाकूराने स्वामींना ओळखले. देवाला ओळखण्याचे ज्ञान खरे ठाकूराजवळच होते. अशीच त्याची भजनाची क्रिया क्रिये प्रतिकारण होईल व एक दिवस संपूर्ण भजन घडेल यात मुळीच शंका नाही. म्हणून आधी संत ओळखावा म्हणजेच देव ओळखता येईल. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.